तर हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो मस्तपैकी झाडांना पाणी घातलं छानपैकी. कसं संध्याकाळ झाली ना असे झाडं घरामध्ये पण छान दिसतात. ही इंडोरची झाडं आहेत मित्रांनो. खूप जणांचं म्हणणं येतं घरात झाडं लावू नये, पण मित्रांनो ते इंडोरची झाडं आहेत छानपैकी. आणि कोणाचं काय चाललंय तुम्हाला दावावं म्हणलं तर इकडे अनुष्का काय लिहिते, काय लिहिते पिलो?
ॲड्रेस लिहिते.
ॲड्रेस लिहिते. ओके, स्वीट घरला. ओके, तिला तिचं तिला काम असतं आणि तिने मस्तपैकी
ॲड्रेस म्हणजे ती ह्याचे नाही आले ते ॲड्रेस.
पोस्टाची लिहिते. हां, तर इकडं मस्तपैकी लोणचं पॅकिंग केलेलं आजचं एवढं राहिले थोडं. म्हणजे मी प्या ह्याला गेल्यानंतर कुरिअरला गेल्यानंतर ज्या ऑर्डरी आल्या मी हां मी घरी येईपर्यंत तेवढं काम केलं.
पॅक करून ठेवलं, उद्याच्याला सोपं जाईल.
आता तुम्ही म्हणता माझं दुसरं छकुलं कुठं गेलं, तर बघा ना छकुल्याला काय करते स्वीट घरलं?
आवडती आवडती.
हा घरावरती वय एवढं कुण्या छानपैकी ठेवलंय बरं आवरून कोण?
मी मी ठेवले.
हा मी ठेवलंय. तर बघा मित्रांनो ही आमची कोण आहे, माही, आणि तिकडं आहे ती अनुष्का. दोघीची दोन बाळ आणि मस्तपैकी दोघी जणी. हे असं कोपऱ्यामध्ये झाड खूप छान वाटतं. इंडोर आहे हे. हां इंडोर असतात घरात पण झाडं असतात. कोणी म्हणू नाही की असे असे नसतात, असतात. तर आमच्या घरात असतात आणि आम्हाला छान वाटतात म्हणून आम्ही ठेवतो. असं नाही की घरात झाडं नाही ठेवू. आणि असं छानपैकी अश्विनीने तिचं सगळं आवारलंय. आणि कपाट आणल्यापुरतंच आवरलं नाही बरं का अश्विनीने. तुम्हाला लावतो मी तिचं कसं असतं हो का, एकदम मस्तपैकी छानपैकी जिथली तिथं कसं ठेवलेलं असतं तिचं. हां, आणि माझा कप्पा दावला तर तुम्ही म्हणसाल अर हे माझा कप्पा कुणी आवारला चमायला.
आम्हाला काय काम आहे?
अरे माझ्या कप्पामध्ये
मी आवडले.
हा
तुम्ही आवडले ती.
कुणी आवरले?
तुम्ही. मीच आवडले.
तू आवरलं का?
मी आवडले या.
बरं असू दे, आवरले. आणि इकडं पैकी इकडं अश्विनीचं आहे का काय साड्या बिड्या आहेत का? हाय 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 हाय. बकुळाचं मस्तपैकी ठेवलंय बरं का बकुळाने पण छानपैकी आवरलंय. आणि तिचं तिजुरीची चावीच गावा नाही मित्रांनो. तिचं तिजुरी हो का चावी आहे. आपण तिजुरी उघडूच आज.
नका उघडू, आता गल्लाय त्याच्यात.
हो गल्लाय
काय ते
ह्याच्यात गल्लाय बरं का आमचा पैशाचा. आणि ह्याच्यात काय सोनं आहे का काय बकीला केलेलं? पाहिले कोणाचे पाहिले? हा तुझी कर का काढून ठेवली?
माझी.
ठीक आहे असू द्या. तिचे पाहिले. जास्त काय आमच्या सोनं नाणं नसतं. आम्हाला काय सोनं नाणं खरेदी करायचं जास्त इंटरेस्ट नाही. आणि सोनं नाणं काय कुणी घालतं, सोन्यासारखा नवरा असल्या सोन्याची काय गरज आहे? हां असं एकंदरीत कुणाचं तरी म्हणणं आहे.
सोन्यासारखा नवरा
असं म्हणणं कोणाचंच नसतं.
सोन्यासारखा नवरा असल्या सोन्याची काय गरज आहे
तुमच्यासारखी माणसं बोंबालतात फक्त असं.
असं मग बोलतात का?
हम्म.
तर बघा बकुळाने कसली भाजी केली. ओ my God,
अगं बसा नका ढवळू मोकरामचं.
कसला भारी वास सुटला. आणि काय आहे?
काय काय करते
हा
मी सांगू का?
सराव तुम्ही.
काय आहे? का आणखी कुठं चालली?
पावभाजी.
तर असू दे, ते चालले. आणि काय चाललंय? कुणाचं फादर नेम सांग.
फादर्स नेम काय नाही तुझ्या फादरचं?
हां, फादरचं नाव काय, बापाचं नाव काय तुझ्या? संध्या आहे का?
नाही, संदीप शिंदे.
संदीप शिंदे.
आणि आणि मम्मीचं नाव काय तुझ्या?
अ Sandeep mother's name,
What is your mother's Sandeep Shinde.
mother's name.
Sister name? Ashwini Sandeep Shinde.
आधी शाळेत म्हणलं ना तिला पप्पाचं नाव सांग, माझं नावच घेत नव्हती. तिला माझं नाव घ्यायला लाजायची. हे पप्पाचं नाव घेतात वय,
नावच घेत नाही त्या अजिबात.
पप्पाचं नाव घेतात वय.
माही पप्पा शिंदे म्हणायची.
माही पप्पा शिंदे. पप्पाचं नाव घेत नाही तो, पप्पा मारत्यात. कारण गायवानीच होती.
हो असू देत की.
तिला कवा माझं नाव आईला घ्यायला जमलं नाही.
हो म्हणते की आता
कवा एखादी ओवी घे म्हणलं, एखादं नाव घे म्हणलं, तर काय तिला नावच येत नाही मित्रांनो.
मला येतच नाही तर काय करू मी.
असं कसं होईल?
हम्म.
नाव प्रत्येक बायला येतं. आता उद्या
मला नाही येत, मला टाइम पण नाही तेवढ्याला.
आता उद्या वड पोचायला जायची म्हणल्या नवरा मागचीन की
कशाला मागू?
का? सात सात वर्ष नको तुला, सात जन्म नको आहे का?
काय करायचे?
एकाच जन्मात कटाली मला. हा
डोकं खाऊ नका माझं तुम्ही.
एका जन्मात कटाली होय ग.
हो हो.
पण ती माझी जोक एक वाचला तर सात जन्म नवरा वाचला तर सात जन्म सासू पण मिळते की ग ते.
हम्म. सासू मिळू देत, सासू मिळू देत मला.
हा मी देतोय. बघा मित्रांनो, एकाच एकाच एका जन्मात मला कटाली अश्विनी. बघा तिला किती छळत असेल मग मी, ह्याच्यावरूनच तुम्ही विचार करा माझा किती किती म्हणजे किती छळ असेल तिला. हा होय, लय छळ होय ग माझा.
हो हो हो.
हा ओ my God, असू दे हो, असू दे.
Oh my God, उठाले.
भगवान उठा ले रे, मुझको नहीं, जिसको लगता है मैं छह कर रहा हूँ उसको उठा ले. मुझको उठा के क्या करेंगे रे तो? हाँ मैं उधर भी आके काम करूंगा, <laughs> थोडी थोडी घर पे बैठूंगा.
तुम्ही तुम्ही देवालाच अं, ज्ञान द्यायला बसला आहे ना. नाही असं नाही, असं हे नाही, असं नाही, असं.
नाही, आम्ही तिकडं तिकडं सायंटिस्ट होऊ मी वर गेल्यावर, आणि तिकडं मस्तपैकी काय ना काय असं जॅकपॉट लावू असं ते. ठीक आहे, चेष्टा मस्करी बास झाली. उद्याच्याला मला मागाय जाणार, पाया पडून बकी मग उद्याच्याला मला मागाय जाणार आहे.
बाद झालं जा.
सात जन्म हाच नवरा भेटून दे. तर ये मागून आता काय करते.
काय उद्या वट पौर्णिमा असेल ना?
हां
काय कामाच्या ह्याच्यात आहे का कशावर हे?
हां बरं बरं असू दे, मागून त्याच्या दिवस बघू नंतर.
मग आधी लक्षात आणून दिलं असतं तर साडी आणली असती मी नवीन.
आ
बरं झालं लक्षात आलं.
हा काय म्हणले? आ
बरं झालं थोड्या वेळ आधी नव्हतं सांगितलं तर मी नंतर परत गेली असती शॉपिंग.
लाकडीला गेली असते की बसा मावशी असते की. आणि इथं लाईट मित्रांनो किती भारी दिसते बघा ना, कशी माझी माझी चॉईस कशी बघा ना तुम्ही.
हातनाची अरे मम्मीने केली ती चॉईस.
Wow amazing.
मम्मीने केली या.
ह्याच्यामध्ये लाईटी पण लय लागते तर लय छान दिसतं संध्याकाळनं.
लाव का?
आणि इथं वरची पण लय छान आहे बरं का. तुम्हाला वाटत ए दार उघडा.
दार उघडच आहे.
हो, ही पण लाईट लय छान आहे, छान अशी दिसते संध्याकाळनं एकदम मस्त असा उजेड दिसतो,
ओपनच राहू दे की ग अनुष्का.
छान असं वाटतं.
संध्याकाळचं दार लावू नको थोड्या वेळ.
लक्ष्मी याचा टायमिंग असतो, दार लावत नाही. ठीक आहे, चला तर बाय सगळ्यांना ह्या गोष्टीवर बाय करा.
Bye bye.
Bye bye.